समजून द्या, दवाखान्यात कुठे जॉब आहे? तो डॉक्टर कॉपरेट नव्हता करत का?
त्यांना आवाज दिला
व्हिडिओ वगैरे द्यायला कॉपरेट नव्हतं करत का?
नाही दिलं त्यांनी.
दिला ना, कॉपरेट करत होते ना?
दिलं. हो, त्यांनीच केले आहे.
अतिशय निर्दयीपणे तिला मारण्यात आलं. आणि जो आरोपी आहे त्याच्यावरती पूर्वीपासूनच अनेक गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावरती कडक शासन झालं पाहिजे. MPD अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे मूळ त्याला कोण नेहमी त्याला जामिनीवरती कोण सोडून आणतो, त्याचा जो आका आहे त्याच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित ज्यावेळेस तिच्यावरती हल्ला केला त्यावेळेस त्याच्यासोबत आरोपीसोबत जे कोण इसम होते त्यांच्यावरतीसुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज कल्याण पूर्वेमध्ये आज हा जो प्रकार झाला हा कल्याण पूर्वेमध्ये आणि मानपाडा हद्दीमध्ये या बॉर्डरवरती हा हल्ला तिच्यावरती झाला. हे जो क्लिनिक आहे ते बॉर्डरवरती आहे, मानपाडा हद्द आणि कोळशेवाडी हद्द. त्यामुळे कल्याण पूर्वेसाठी ज्या परिस्थितीमध्ये लोकसंख्या वाढलेली आहे तशा परिस्थितीला समोर ठेवून 2 पोलीस स्टेशन व्हायला हवे, हे मी सातत्याने अनेक वर्षापासून मी सांगतो आहे. ज्या ठिकाणी वर्गस्थ एरिया आहे त्या ठिकाणी बीट मार्शल जास्तीत जास्त वाढवले पाहिजेत. मला वाटतं मुळात पोलिसांची मॅनपॉवर कमी पडते, ती वाढवायला हवी. आज ह्या मुलीवरती जो हल्ला झाला असा प्रकार परत घडू नये त्यासाठी पोलिसांचं वर्गस्थ एरियामध्ये वावर झाला पाहिजे. मला वाटतं या ठिकाणी छोट्या चौक्या उभ्या राहिल्या पाहिजेत या मलंगगड रस्त्यावरती, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती झालेली आहे. आज ज्या पद्धतीने त्या आरोपीला मनसे कार्यकर्त्यांनी पकडलं, योगेश गव्हाणे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, अभिमानास्पद आहेत, त्यांचा खरंच सन्मान करतो आम्ही की अशा परिस्थितीमध्ये एका आरोपीला शोधून आणून आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन करणं हे धाडसाचं काम आहे. कारण की एक गुन्हेगारी पार्श्वभूमीला वरती अशा पद्धतीचा त्याचा शोध लावणं, त्याला पकडणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं तरुण मुलांनी या ठिकाणी याचा काहीतरी बोध घ्यावा, आदर्श घ्यावा, तरच असे प्रकार कमी होतील. मी या मुलीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांचा लढा चालूच ठेवणार आहे आणि असे प्रकार पुन्हा घडू नये त्यासाठीसुद्धा मला वाटतं पोलिसांनी सक्रिय राहिलं पाहिजे.